नेमकं काय?
मी बरेच वेळापासून मी पाहत आहे, जे आपल्या जे नाव नोंदणीचा जे कारभार आहे लय एकदम घाण आणि गलथान हे पद्धतीचा होता. त्याकरिता मला ह्याची जाणीव होती. लोकाला ते बोलण्याची त्यांची पद्धत पण चांगली नव्हती, त्यामुळे मी मास्क घालून आला. आणि इथं लई कमतरता आहे कामाची. ते बॅक हँडमध्ये काहीतरी वेगळंच करते आणि लोकांना वारंवार ते आज या उद्या या 15 दिवस या असं 2 वर्षापासून काही लोक आले तर ते सतत रडत होते. आणि ह्याच्या अगोदर पण मी आलेलो आहे आणि मी इथला कारभार पाहिलेला आहे, हे लोक काय पद्धतीने काम करताय. आता एक आमचे सहकारी आहे, कुठे आहे ते कुलकर्णी साहेब, त्यांनी चार्ज घेतलेला आहे आणि कधी ते इथं आलेले नाही, कदा ऑर्डर घेतली नाही, जॉईन झाले नाही, चार्ज घेतलाय नुसतं जॉईन झालेले नाही.
काम पण नाही.
सांगा मॅडम, काय तो तुमचा नेमका प्रॉब्लेम?
सर, आपल्याकडे ॲक्च्युली मॅनपॉवर थोडासा अपुरा आहे. तसं कमिशनर सर आणि महापौर सरांनी मला काल बोलून त्यांनी चर्चा केली, मीटिंग घेतली. तर मॅनपॉवर वाढवण्यासाठी मी सरांना रिक्वेस्ट केली. उमेश.
आणि ह्यांना काय काय इथं काम करण्यामध्ये काय कमी असली ना, ते अप्लिकेशन करत नाही, कोणाला काही सांगत नाही, ते पर्सनल लेवलमध्ये येऊन ते लोकांना त्रास देत आहे, सारखा त्रास. आणि वारंवार हे मी स्वतःहून पाहिलेलं आहे, जे मला भासते त्यामुळे मी आज मास्क घालून आलो होता. हेच माझा उद्देश होता.
काय सूचना केल्या तुम्ही
लोकांना हे
महापौर साहेब,
अधिकारी कर्मचाऱ्यांना?
ते आता चांगलं काम करते, त्यांनी प्रतिसाद मला दिलं, ते मला अपेक्षा आहे की ते काम करेल.
काय सूचना दिल्या तुम्ही?
महापौर साहेब, आज आपण ॲक्शन मोडवर आहात. कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना काय सूचना दिल्यात आपण?
आम्ही जे सूचना दिली बाबा तुम्हाला जे वाटते, जे इक्विपमेंट तुम्हाला अपग्रेडसाठी पाहिजे ते आम्ही तुम्हाला सँक्शन करू देऊ, तुम्ही अप्लिकेशन करा जे तुम्हाला रिक्वायर्ड आहे. आणि इथं जी क्षमता आहे, कॅपॅसिटी, ते आम्ही वाढण्याचा प्रयत्न करू, मॅन पॉवर वाढण्याचा प्रयत्न करू. ओके.